महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे अखंड हिंदुत्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अंतुर्ली येथील बसस्टँडवर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील स्तंभाला पताके लावून सजवण्यात आले. तसेच बसस्टँडवर स्टेज उभारण्यात आले. स्टेजवर छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती ठेवण्यात आली. संध्याकाळी मुक्ताईनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली व पुष्पहार अर्पण करण्यात आला व छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली. यावेळी मुक्ताईनगर व अंतुर्ली येथील पोलीस स्टॉप, अंतुर्ली गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अंतुर्ली येथील ग्रामपंचायतमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमेची पूजा करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून अंतुर्ली येथील छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये छावा हा चित्रपट दाखवण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज नगरमधील नागरिकांनी छावा चित्रपट पाहिला. अशा प्रकारे अंतुर्ली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.